चला तर मंडळी, आज आपण मोजक्या साहित्यामध्ये झटपट पनीर मसाला ही रेसिपी बनवतोय. त्यासाठी इथे कढईमध्ये 2 चमचे तेलामध्ये 2 मोठे कांदे उभे चिरून घेतले, ते आपण छान असे खमंग परतून घेऊयात. कांदा छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता कांदा छान भाजला की त्यामध्ये 2 टोमॅटो आपल्याला चिरून घालायचे आहेत, तेही आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. आता कांदा टोमॅटो छान असे परतून झाल्यावर यामध्ये आपल्याला लसूण आणि अद्रक घालायचं आहे, जे मी अगोदरच तयार करून ठेवलं आहे, त्यामध्ये आपल्याला घालून हे सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता हा मसाला आपल्याला थंड करून त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. वाटण इथे तयार झालं आहे, तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बटरसुद्धा घालू शकता किंवा तेल आणि बटर दोन्ही अर्ध अर्ध घालू शकता. आता यामध्ये आपल्याला अख्खा गरम मसाला घालायचा आहे आणि तो सुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट घालून छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला वाटलेली पेस्ट घालून पुन्हा एकदा असं छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये पुन्हा आपल्याला 1.5 चमचा धनेपूड, अर्धा चमचा पनीर मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे जर पनीर मसाला नसेल तर तुम्ही इथे या ठिकाणी गरम मसाला घालू शकता. पुन्हा थोडं आपल्याला लाल तिखट इथे वाढवून घ्यायचं आहे. तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण केलं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी यामध्ये घालून घेणार आहे. आता व्यवस्थित हा मसाला आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला कसुरी मेथी हातावर चोळून यामध्ये घालायची आहे. लगेचच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हा मसाला छान असा शिजवून घ्यायचा आहे. मी सांगते त्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा इथे करायचं आहे. ही भाजी अगदी चविष्ट होते. आता बघू शकता यामध्ये आपल्याला लगेचच 200 ग्राम कट केलेलं पनीर घालायचं आहे. पनीर हे मी अगोदरच कट करून घेतलं होतं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही फ्राय करून सुद्धा हे पनीर घालू शकता. आता पनीर घातल्यावर आपण पुन्हा एकदा एकजीव करूया. 1 चमचा तूप घालून 7 ते 8 मिनिटं भाजी शिजवून घ्यायची. झटपट पनीर मसाला आपला तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा भेटूया. धन्यवाद.